आज गणपती दिवस आहे महामंडळात. मंजूर महिला काम करून रस्त्याच्या कडेला बसले असता त्याच्यावरती एक भला असा मोठा ट्रक येऊन आदळला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. अशा नातेवाईकांना मदत म्हणून मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून या ठिकाणी 1 लाखाची मदत मुख्यमंत्री साहेबांनी केली. या मुख्यमंत्री निधीसाठी आमदार साहेब, त्याचबरोबर कटफळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच विजय खरात, त्याचबरोबर सरकर भाऊसाहेब, तहसीलदार प्रांत साहेब यांनीही मोलाचं सहकार्य केलं. या सर्वांचं मी कटफळ ग्रामस्थांच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि मुख्यमंत्री साहेबांनीही त्यांच्या कुटुंबासाठी जो निधी दिला त्यांचंही मी कटफळ ग्रामस्थांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि मैतांचे नाव आणि त्यांचं वारस यांनी समोर यायचं आहे. आमदार साहेबांच्या हस्ते त्याचं वितरित करायचं आहे. 1 लाख रुपयाचा चेक त्यांना प्रदान करायचा आहे. इंदुबाई बाबा इरकर यांचे वारस तानाजी बाबा इरकर आणि मंगल संतोष इरकर यांनी पुढे येत आहे. सुलोचना रामा भोसले यांचे वारस हरिदास रामचंद्र भोसले यांनी पुढे येत आहे. कमल याला पमणकर, मनीषा आदिनाथ पंडित यांचे वारस विशाल आदिनाथ पंडित गेला आणि आता गेला हा अनाथ झाला. शिरमाबाई लक्ष्मण जाधव, लक्ष्मण विठोबा जाधव. शिरमाबाई लक्ष्मण जाधव, वारस लक्ष्मण विठोबा जाधव.
आज कटफळ या गावी 18/7 या दिवशी झालेल्या अपघाताला जे कुटुंब बाधित झालेली होती त्यांना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडून मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून प्रत्येक कुटुंबाला 1 लाख रुपये मदत देण्यात आलेली आहे. या विभागाचे कार्यक्षम प्रांतसाहेब आदरणीय अमित माळी साहेब व मी यांना आज चेक सुपूर्द या ठिकाणी केलेले आहे. ते चेक काय अडचण न येता बँकेत ओतले जातील अशी प्रांतसाहेब दक्षता घेतील आणि 4 दिवसात त्यांना रक्कम त्यांच्या हाती पडेल.